AMRAVATI जिल्ह्याच्या पारडी गावालगत रेल्वे विभागाच्या वतीने अंडरपास रेल्वे पुलाचे गेल्या अनेक दिवसांपासून काम सुरू आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे AMRAVATI तालुक्यात अनेक ठिकाणी पाण्यामुळे गावकऱ्यांचा येण्या जाण्याचा मार्ग बंद झालाय. यातच पारडी गावाला लागून असलेल्या रेल्वे अंडरपासचं काम सुरू असल्यामुळे पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात पुलामध्ये साचलं असल्यामुळे त्या ठिकाणावरून जाणं येणं गावकऱ्यांना दहावी व बारावीच्या शाळकरी विद्यार्थ्यांना कठीण झालं होतं व संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. जवळपास दहा ते बारा गावांशी असलेले एकमेकांसोबतचे वाहतुकीचे मार्ग ठप्प झाले होते. गावकऱ्यांनी अनेकदा अधिकाऱ्यांना सूचना देऊनही कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. आमदार रवी राणा यांनी पारडी गावालगत असलेल्या रेल्वे अंडरपासला गावकऱ्यांसोबत भेट दिली. तसेच रेल्वेच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना व कंत्राटदारांना त्या ठिकाणी बोलावण्यात आलं व सर्व अधिकाऱ्यांना बेजबाबदारपणे काम झाल्याबद्दल धारेवर धरलं. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून ताकीद दिली व संबंधित रेल्वेच्या अधिकाऱ्यांवर व कंत्राटदारांवर तातडीने गुन्हे दाखल करण्याचे निर्देश सुद्धा दिले व लवकरात लवकर अंडरपासमधील साचलेल्या पाण्याचा उपसा करून गावकऱ्यांचा वाहतुकीचा मार्ग मोकळा करण्याचा सुद्धा आदेश दिले. यावेळी आमदार रवी राणा यांनी स्वतः उभे राहून गावकऱ्यांना जाण्या येण्यासाठी पर्यायी मार्ग सुद्धा उपलब्ध करून दिलाय. आमदार रवी राणा यांनी या समस्येची तातडीने दखल घेऊन गावकऱ्यांसाठी मार्ग मोकळा करून दिल्याबद्दल सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी आमदार रवी राणा यांचे आभार व्यक्त केले.
अगर कल से ये हुआ तो बहुत बड़ा इशू बन जाएगा इसका. क्या ये
नहीं नहीं नहीं, काल नहीं, काल
थांब एक मिनिट, थांबतो थांब थांब.
आज के आज यहाँ पे क्या मोटर लगाना है, आदमी लगाना है, लगाओ. और ये पूरा मेरे को प्लेन होना, पानी और आने वाला है दो महीने, तो पंप दो तीन पंप से नहीं होगा, चार पांच पंप लगाओ, लगा दो और कंटिन्यू चलते रहना चाहिए. यहाँ का मेरे को लोगों की तकरार वापस नहीं आना चाहिए, ध्यान रखना, क्योंकि रेल डिपार्टमेंट से मैं बहुत त्रस्त हूँ, फिर बहुत बड़ा विषय हो जाएगा उसका क्या. क्योंकि मैं छोटे छोटे बच्चे जब मेरे को बोल रहे तीन दिन हम स्कूल में नहीं गए, तो हमको भी शर्म आती है सुनते हुए. क्या ये
नहीं नहीं नहीं, काल नहीं, काल.
थांब एक मिनिट, थांबतो थांब थांब.
आज के आज यहाँ पे क्या मोटर लगाना है, आदमी लगाना है, लगाओ. और ये पूरा मेरे को प्लेन होना, पानी और आने वाला है दो महीने, तो पंप दो तीन पंप से नहीं होगा, चार पांच पंप लगाओ, लगा दो और कंटिन्यू चलते रहना चाहिए. यहाँ का मेरे को लोगों की तकरार वापस नहीं आना चाहिए, ध्यान रखना.
आमच्या गावचे खासदार बळवंत वानखडे हे निवडून आले तेव्हापासून त्यांनी इथे पायसुद्धा ठेवलेला नाही आणि काय सुरू आहे, काय तातडीने काय निर्णय घ्यायला हे सुद्धा घेतले नाही. परंतु रविभाऊ राणा यांनी व्हिजिट देऊन आमच्या प्रश्नांना उत्तर देऊन प- तातडीने फोन केले आणि आमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि ते म्हणतात दोन दिवसांनी हा मार्ग चालू करून द्यायची माझी मी मदत करणार आहे आणि ते दोन दिवसामध्ये चालू करून देणे असे त्यांनी म्हटलेले आहे.